मुंबईचा प्रवास आता आणखी स्मार्ट आणि सुरक्षित होणार आहे. महामुंबई मेट्रो ऑपरेशन कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच M M M O C L कडून मोनोरेलमध्ये अत्याधुनिक C B T C signalling सिस्टमची चाचणी सुरू आहे. हाच तो सिस्टम जो जगातील मोठ्या मेट्रोमध्ये ट्रेनना वेळेवर आणि सुरक्षितपणे धाव देतो. या चाचणी दरम्यान आज एक किरकोळ तांत्रिक प्रकार घडला, पण सुदैवानं कोणीही जखमी नाही. ही प्रक्रिया पूर्णतः नियंत्रणात आणि सुरक्षा मानकानुसारच चालू होती. ही चाचणी वर्स्ट केस सिच्युएशन तपासण्यासाठी घेतली जाते आहे, म्हणजेच प्रत्यक्ष सेवेत काहीही धोका उद्भवू नये यासाठी आधीच कसून तयारी. M M M O C एलने स्पष्ट केलंय, मुंबईकरांनो, ही फक्त ट्रायल आहे. सेवेसाठी सुरू होण्याआधी सर्व सुरक्षा तपासण्या पूर्ण केल्या जातील. उद्दिष्ट फक्त एकच, प्रवास सुरक्षित, विश्वासार्ह आणि हायटेक बनवणे.